आज वीस डिसेंबर वीस डिसेंबर वीसशे चोवीस आज गाडगेबाबांचा स्मृतिदिन. या स्मृतिदिनाच्या निमित्त शिवाजी पेठेमध्ये महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि आम्ही भारतीय लोक आंदोलन यांच्या वतीनं नागरिकांना झुणका भाकर वाटप करण्यात आले.
परंतु इतिहास तप जप हे करण्यात बरेच संत अडकून नाही. परंतु गाडगे महाराज करत कशाचं काम करत होते? समाजाला जाणीव जागृतीचं काम करत होते.
Comred Anil Chavan यांनी प्रास्ताविक केल्यानंतर कॉम्रेड चंद्रकांत यादव,
या ठिकाणी जी संघटना कार्यक्रम करायला करण्यात पुढाकार घेतलाय, म्हणजे अंधश्रद्धा निर्मूलन समिती ती आता तयार झाली, पण अंधश्रद्धेविरोधी जी पहिला फटकार गाडगे.
प्रा डॉ छाया विलासराव पवार, मीना चव्हाण, सुनंदा चव्हाण,
आणि सर्वसामान्य जनता.
रमेश वडणगेकर, सुहास साळोखे, आनंदराव चौगुले, श्याम परीट इत्यादी कार्यकर्त्यांनी
कोल्हापूर लोक आंदोलन कोल्हापूर.
संत गाडगेबाबांच्याबद्दल व्याख्याने दिली. बाळासाहेब कोंडेकर यांच्या हस्ते झुणका भाकरी वाटप झाल्यावर कार्यक्रम.